चला तर व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया.
तर बघा, पहिली संबंध आहे मागणीतील वाढ. मागणी वक्र डावीकडून उजवीकडे जातो. ओके, आणि मागणीतील विस्तार, मग इथे काय येणार आहे तर मागणी वक्रावर खालच्या दिशेने होणारे विचलन, म्हणजे जो मागणी वक्र आहे त्याच्या खालच्या दिशेने काय होतं, विचलन. ओके, त्याला ते मागणीतील विस्तार असा हा सहसंबंध आहे. नंतर असंख्य विक्रेते, मुक्त स्पर्धा. असंख्य विक्रेते, ओके, त्याला आपण काय म्हणतात, मक्तेदारीयुक्त स्पर्धा. ओके, बघा असंख्य विक्रेते, मक्तेदारीयुक्त स्पर्धा, ते इथे चुकून मुक्त स्पर्धा आलं, ते मक्तेदारीयुक्त स्पर्धा आहे. आणि काही विक्रेते म्हणजे अल्पाधिकार, इथे काय येणार आहे, अल्पाधिकार. ओके, नंतर बघा तिसरं सोपं आहे, SBTSC आणि NEFT म्हणजे नाणे बाजारातील सुधारणा, तर ते काय येणार, भांडवल बाजारातील सुधारणा. ओके, इथे भांडवल बाजारातील सुधारणा येणार. हे पण सोपं आहे. चौथं, किंमत निर्देशांक, भाववाढ, शेती उत्पादन संख्यात्मक निर्देशांक येणार. पुढे आहे, हे पण सोपं आहे, हे द्विक्षेत्रीय अर्थव्यवस्था आहे, तर इथे त्रिक्षेत्रीय अर्थव्यवस्था असं येणार. ओके, पुढे बघूया. तर संच दुसरा, उत्पन्न कर, तर आपण प्रत्यक्ष कर म्हणतो, म्हणजे हा करदात्याच्या उत्पन्न व संपत्तीवर दिला जाणारा असतो. आता GST म्हणजे काय, तर अप्रत्यक्ष कर. ओके, अप्रत्यक्ष कर, हा कर काय असतो, तर वस्तू व सेवावर लागू केला जाणारा आहे. ओके, आता दुसरा म्हणजे दुसरा प्रश्न संच 2 मधला दुसरा प्रश्न पाहूया आपण. काय ते म्हटलंय की एका उपयोगाच्या वस्तू एका उपयोगाच्या वस्तू कमी लवचिक मागणी, तर विविध उपयोगी वस्तू काय येणार? जास्त लवचिक मागणी. ओके, इथे जर कमी असेल तर इथे जास्त येणार. ओके, थोडाफार काय करावं लागतं, जरा विचार करून उत्तर द्यावं लागतं. पुरवठ्याचा विस्तार त्याच पुरवठा वक्रावर वरच्या दिशेने सरकणे आणि पुरवठ्यातील वाढ काय दर्शवते? तर बघा काय, पुरवठ्याचा विस्तार त्याच पुरवठा वक्रावरच्या दिशेने सरकतो आणि पुरवठ्यातील वाढ ही काय दर्शवते? तर पुरवठा वक्र उजवीकडे स्थानांतरित, पुरवठा वक्र हा उजवीकडे स्थानांतरित होतो. ओके, बऱ्यापैकी जास्त विक्रेते, मक्तेदारीयुक्त स्पर्धा. ओके, आणि काही विक्रेते अल्पाधिकार. ओके, हा प्रश्न दोनदा रिपीट झाला त्या प्रश्नसंचामध्ये. देशांतर्गत राष्ट्रीय उत्पन्नाचा प्रवाह. ओके, तर देशांतर्गत राष्ट्रीय उत्पन्नाचा प्रवाह कसा आहे तो इथे द्यायचा आहे. प्रकरण सातवातला आहे. हे सोपं आहे. ते द्विक्षेत्रीय राष्ट्रीय उत्पन्नाचा प्रवाह आहे, ते चुकून देशांतर्गत झाले आहे, तर इथे द्विक्षेत्रीय आहे. ओके, आता द्विक्षेत्रीय राष्ट्रीय प्रवाह कसा असतो ते सांगतो मला. तर इथे बघा, चार क्षेत्रीय प्रवाहामध्ये काय आहे? कुटुंब संस्था आहे, व्यवसाय, सरकारी क्षेत्र आहे, एक परकीय क्षेत्र आहे. ओके, आणि हेच द्विक्षेत्रीय राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रवाहामध्ये काय असणार आहे? कुटुंब संस्था आणि उद्योग संस्था असणार आहे. म्हणजे ते काय ना, कुटुंब संस्था प्लस उद्योग संस्था. ओके, पुढचा संच बघूयात, संच तिसरा. ओके, सर्वसाधारण समतोल इथे आहे स्थूल अर्थशास्त्र, इथे येणार आंशिक समतोल सूक्ष्म अर्थशास्त्र, आंशिक. ओके, समतोल. आता उत्पादन पद्धत इथे काय येणार ते सांगतो तुम्हाला. उत्पन्न पद्धत घटक पद्धती त्याला म्हणतात, तर उत्पादन पद्धतीला मालसाठा पद्धत, मालसाठा पद्धत म्हटले जाते. आता इथे संपूर्ण लवचिक मागणी ED बरोबर काय आहे?
ते दिलं नाही आहे आणि आता इथे आपल्याला लिहायचं आहे. ओके, तर इथे आहे संपूर्ण लवचिक मागणी. तर इथे जरा विचार केला तर इथे याचं उत्तर देणं खूप सोपं आहे. काय येणार इथे? संपूर्ण अलवचिक मागणी. ओके, आता इथे रूपोपयोगिता फर्निचर, तर सेवा उपयोगिता डॉक्टर. ओके, आता पाचवं बघूया. पुरवठ्यातील बदल हा कशामुळे होतो ते लिहायचं आहे. इतर घटक स्थिर, पुरवठ्याचे विचलन. तर इथे पुरवठ्यातील बदल हा किंमत स्थिर मुळे होतो. ओके, पुढचा संच, शेवटचा संच बघा. सूक्ष्म अर्थशास्त्र मायक्रोस, तर स्थूल अर्थशास्त्र मॅक्रोस. ओके, सर्वसाधारण समतोल स्थूल अर्थशास्त्र आणि आंशिक समतोल म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. ओके, मातीपासून खेळणी हे रूप उपयोगितेचे उदाहरण आहे. रूप उपयोगिता. लोकरीचे कपडे हे काल उपयोगितेचे उदाहरण आहे. ओके, काल उपयोगितेचे उदाहरण आहे. सर्व नगांच्या उपभोगापासून प्राप्त होणारी उपयोगिता एकूण उपयोगिता. तर वाढीव वस्तूच्या उपभोगापासून प्राप्त होणारी उपयोगिता सीमांत उपयोगिता. ओके, हे खूप सोपं आहे. तर मागणी वक्र इथे त्याचं काय सहसंबंध काय आहे ते पुरवठा वक्र वर जाणार असतो, ते मागणी वक्र काय होतं आहे खाली येणार असतो. ओके, पुढील व्हिडिओमध्ये आपण विसंगत शब्द ओळखा हा जो प्रश्न आहे ते असेच सेट पाहणार आहोत त्या प्रश्नांचे.